आगमन होणार आहे. तत्पूर्वी ऐका केसकर साहेब, मारणावर सर तुम्ही आज चला चला, एक मिनिट एक मिनिट. बाळा काजरचा आणि टक्कर आज वाघमोडे संकेत बरोबर महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची कुस्ती घेतली. खाली बसू द्या की, आणि तुम्ही बी आता दोन मिनिटं खाली बसा. शिंदे सन्मानासाठी या आणि निवृत्त निवृत्ती मारणावर आपण सन्मानासाठी या. भाऊसाहेब शिपकुले आपण पंच म्हणूया. अभिजित मारणावर आपण सन्मानासाठी या. खाली बसा तुम्ही. किशोर दोन मिनिट. आकाश पाटील लढतोय. Sambha Khade टाळ्या करा की टाळ्या. आता नव्हे तर मान कधी. ओ लढण्याची आयतानी धब बघा. आजीनाथ करे असतात पांडुरंग साहेब, विजय वाघमोडे महाराष्ट्र पोलीस, तात्या बापू चोरमले. आपण एक फेटा बांधून घ्यायचा. अभिजित महारणावर साहेब आणि नागेश सूळ साहेब. हो पिंटू जगदाळे फेटा बांधा आणि पक्क किस्सा. पवार म्हणतात पवार आणि माननीय मोरे साहेब यांच्याकडून पवारसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे आणि माननीय फोन शंभर रुपये. हा लक्ष्मण तात्या करे असतात उठा आणि एवढी कुस्ती एकच घ्या. पोस्टरवरली नाही कुस्ती लागते. मार्कड हात वरती कर किशोर आणि अजिंक्य कोळे ही कुस्ती लागते विनोद रुपनवर यांच्या हस्ते आणि पंचमे विनोद भाऊ आत या. हा तात्यासाहेब सोलनकर यांच्याकडून पवारला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. प्रसाद भैया पाटील कुरबावी, प्रसाद भैया पाटलानं कुरबावीला मैदान घेतलं आणि एक आदर्श घडवला. यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस देऊन मला ऊर्जा दिलेली आहे. प्रसाद पाटील, मी तुमचा आभारी आहे आणि सोमनाथ चव्हाण भाऊ उपस्थित आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. एक कुस्ती सोडा वैभव, एक कुस्ती सोडा. प्रज्वल मधने चाल नेवरा भाऊ आत या. नेवरा भाऊ आपण आत या. शूटिंग लांब न काढू नका, कुस्तीच्या निगडीत राहा. काका पाटील उपस्थित आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे काका पाटील.